ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये भागवत एकादशीच्या दिवशी आता खूप मोठा सत्याचा उलगडा होताना आपल्याला दिसणार आहे. भागवत एकादशीच्या दिवशीला आता इकडे कल्पना आणि पूर्णाई यांच्यासमोर दोन भयंकर सत्य उलगडणार आहेत. एक म्हणजे जोगतीणीने केलेली भविष्यवाणी आणि दुसरं जोगतीणीने प्रतिमाला दिलेलं एक खूप मोठं आता आव्हान. जोगतीणीने प्रतिमाला खरी मुलगी शोधण्याचं आव्हान दिलंय, तर इकडे साई लवकरच तुझी खरी ओळख समोर येणार आहे आणि तुला या सगळ्यामध्ये आता अनाथ नाही तर तुझ्या आईवडिलांची भेट होणार. हे सांगत असताना अजून एक मोठा म्हणजे सायलीच्या पायावरील तुळशीपत्र हे आता सगळ्यांच्या समोर येणार आहे. कसं, काय, कुठे आणि हे सगळं भागवत एकादशीच्या दिवशी कसं घडणार? सायलीने सिद्ध केलेलं असतं की इकडे प्रियाने व्रत मोडलेलं आहे आणि त्यामुळे पूर्णाजीला खूप मोठा धक्का बसतो. तन्वी, तन्वी, तू हे कसं काय करू शकतेस? म्हणजे या सगळ्यामध्ये तुला आता हे सगळं करण्याची काय गरज होती? असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया म्हणते, नाही पूर्णाई, मी नाही व्रत मोडलं. त्यावरती इकडे आता चिडलेली लगेचच पूर्णाई सांगायला लागते, तू नाही व्रत मोडलंस मग व्रत मोडलं तरी कुणी? हे सगळं मी बघितलेलं आहे. बस झालं, तुझ्याच रूममधून हे सगळं सापडलंय. भागवत एकादशीला तू खूप मोठा अपशकून केलेला आहेस आणि या सगळ्यामध्ये आता काहीतरी अनर्थ घडणार. प्रिया विचार करायला लागते, ही सायली आता वाटते तितकी साधी सोपी सरळ काही राहिलेली नाही आहे. माझ्या रूममध्ये येऊन हे सगळं करण्याची हिला काय गरज होती? असं म्हणत या सगळ्यामध्ये चिडलेली प्रिया आता मात्र विचार करते, ह्या सायलीला काही करून आता मला अद्दल घडवायलाच पाहिजे. तोपर्यंत कल्पना म्हणते, प्रिया, तन्वी, तू हे चांगलं नाही केलंस. उपवास तुला जर का करायचा नव्हता तर तुला कुणी हट्ट केलेला का की हा उपवास कर म्हणून? काहीही गरज नव्हती हा उपवास करण्याची. तू हा उपवास का केलास आणि मुळातच या सगळ्यामध्ये खोटेपणा का केलास? यावरती प्रिया सांगते, नाही, हे सगळं आता या म्हणजे सायली मुद्दाम करते आहे. सायलीने हे सगळं केलेलं आहे मला याच्यामध्ये अडकवण्यासाठी. यावरती कल्पना बोलते, खबरदार खबरदार, तुला हे सगळं बोलायची काही गरज नाही आहे. जे काही घडलंय ते आता आमच्यासमोर घडलेलं आहे. आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे की नक्की काय झालंय ते आणि त्यामुळे तुला कोणत्याही प्रकारे आता खोटं बोलायची गरज नाही. असं म्हणत कल्पना चांगली चिडते आणि तन्वी, तुझा खोटेपणा कित्येक वेळा याच्यासमोर आलेला आहे आमच्यासमोर आणि त्यामुळे तू आता काही बोलूच नको. असं म्हणत आता जोगतीण येईल. भागवत एकादशीच्या निमित्ताने आपल्याकडे जोगतिणीचा ओटी भरली जाते आणि त्यावेळेला जोगतीण येईल त्यावेळेला खऱ्या गोष्टीने तुला आता ती काहीतरी सुनावणार, कारण तू उपवास मोडला. आता इकडे प्रिया रडायला लागते. अश्विन तिला समजवायला लागतो, काय चाललंय, म्हणजे तू इतका स्वतःला त्रास करून घेऊ नको, काही करण्याची गरज नाही आहे. यावरती प्रिया म्हणते, बघितलंस ना अश्विन, ही सायलीनं माझ्याविरुद्ध माझ्या माणसांना भडकवत आहे.
हिनेच माझ्या आता रूममध्ये काहीतरी नेऊन टाकलेलं आहे. यावरती अश्विन म्हणतो, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, कुणी काहीही बोललं तरी मी तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवणार, तू काळजी करू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणायला लागते, प्रिया तू उपवास मोडला नाहीस ना, मग आता उपवास जर मोडला नाहीस तर आत्ता पुढे उपवास कर. असं म्हणत प्रियाला उपवास करायला लागणारच आहे हे आता सायली सांगते. आणि त्यावरती पूर्णाजी म्हणते, भात झालं, आता या विषयावरती सारखं सारखं बोलण्याची काही गरज नाही आहे, आता हा विषय इथेच बंद करा आणि जोगतिणीच्या येण्याची तयारी करा. यावरती मग आता कल्पना सांगायला लागते, जोगतीण आल्यावरती आता हा विषयसुद्धा कुणी काढायचा नाही आहे. पण जोगतिणीला या सगळ्यामध्ये जे काही आहे ते सांगण्याची किंवा बोलण्याची काहीच गरज पडलेली नसते. पण या सगळ्यामध्ये आता पुढची गोष्ट खूप भयंकर घडणार. आता इकडे एकादशीचं सायली सागरसंगीत पूजन करते आणि आता सगळेजण जोगतिणीची वाट पाहत असतात. ज्यावेळेला जोगतिणीची वाट पाहत असतात त्यावेळेला जोगतीण आल्यावरती मग आता आई अंबेचा उदे उदे असं म्हणत जोगतिणीची घरात एंट्री होते. आणि घरात एंट्री झाल्या झाल्या जोगतीण थोडीशी स्तब्ध होते आणि स्तब्ध होऊन या घरातील नवीन माणसांची रेलचेल तर खूपच वाढलेली दिसते असं जोगतीण म्हणायला लागते. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते कल्पना, हो माझी ना धाकटी सून या घरात आलेली आहे आणि त्याचबरोबर माझ्या आता मुलीचं सुद्धा लवकरच बाळंतपण येणार आहे, त्यामुळे घरामध्ये आता छोटी पावलं तर दुडदुड धावायला लागणारच आहेत. यावरती जोगतीण म्हणते, नाही तू चुकीचं बोलतेस, ही तुझ्या मुलीच्या लेकराची चाहूल नाही आहे, तर ही चाहूल आहे तुझ्या लेकराच्या लेकराची. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना म्हणते, म्हणजे म्हणजे काय बोलायचंय तुला? यावरती जोगतीण म्हणते, सुभेदारांचा वंश लवकरच या घरामध्ये येणार आहे. असं म्हटल्यावरती ती आता सायलीकडे पाहते. सायली आता जोगतिणीला देण्यासाठी सगळं जे काही आणलेलं असतं ओटीचं सामान ते घेऊन आता समोर येते आणि त्यावेळेला कल्पना आणि पूर्णाजी हे तिच्याकडे पाहतात आणि खरंच जर का सुभेदारांचा वंश आणि माझ्या मुलीचा सुद्धा आता मूल एकाच वेळेला या जगात येणार असेल तर त्यासारखी आनंदाची गोष्ट नाही दुसरी. असं म्हणत दोघीजणी आता जोगतिणीचा आशीर्वाद घ्यायला लागतात. त्यावरती जोगतीण सांगते, पण पण तुझ्या घरावरती एक काळी सावलीसुद्धा मंडरत आहे, म्हणजे एक काळी सावली तुझ्या घरामध्ये आलेली आहे. अशी व्यक्ती की जी व्यक्ती खरं तर तुझ्या घरात येण्याची काही गरज नव्हती, त्या व्यक्तीला तू घरामध्ये आणलेस आणि डोक्यावरती चढवून ठेवलेस. लगेचच अर्जुन आता प्रियाकडे पाहायला लागतो आणि त्यावरती मग आता जोगतीण सांगते, हे बघ, म्हणजे या घरामध्ये ना काही गोष्टी चुकीच्या घडत आहेत, त्या गोष्टी घडत असताना मला आता तुला सावध करणं गरजेचं आहे, कारण वंश परंपरागत पद्धतीने मी या कुटुंबाची सेवा करत आलेली आहे. हे कुटुंब मी माझंच समजते आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आता या कुटुंबाला सावध करणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, तुम्ही बसा, आपण ना ओटी भरून घेऊया. यावरती जोगतीन ओटी भरण्यासाठी नकार देते आणि ती सांगते, थांब, जोपर्यंत तुझ्या घरावरचं संकट टळत नाहीये मी अशी ओटी भरून घेणार नाहीये. त्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, अगं थांब ना, तू माझ्या धाकट्या सुनेच्या हातून ओटी भरून घे. यावरती जोगतीण अधिकच चिडते आणि थांब, तुझ्या धाकट्या सुनेच्या हातून तर मी ओटी कधीच भरून घेणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता कल्पना म्हणते, का गं, का झालं, म्हणजे तिच्याकडून उपवास सुटला म्हणून का? यावरती जोगतीण म्हणते, उपवास सोडणं किंवा उपवास सुटणं इतकी छोटी गोष्ट जर का तुझ्या सुनेने केली असती ना तर कदाचित या सगळ्यामध्ये मी आता हे सहन केलं असतं, पण तुझ्या सुनेने यापेक्षा खूप मोठी गोष्ट केलेली आहे. यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, झालंय तरी काय, तू कशाबद्दल बोलती आहेस, आम्हाला खरंच काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावर ती जोगतीण सांगते, कळेल, मी जे काही बोलते ना ते सगळं सगळं तुम्हाला कळेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जोगतीण सांगायला लागते की ही ही तुझी धाकटी सून, या धाकट्या सुनेनी आता तुझ्या घरामध्ये येऊन तुझ्या घराचं घरपण हिरावून घेतलेलं आहे आणि ही तुझी मोठी सून, या मोठ्या सुनेच्या हातूनच मी ओटी भरून घेईन, कारण या सुनेनेच तुझं घरपण जपलंय आणि हीच सून तुझा वंश पुढे वाढवणार आहे. असं जोगतिणीने सांगितल्यावरती मग आता कल्पना सायलीला ओटी भरण्यासाठी पुढे पाठवते. तोपर्यंत मग आता जोगतीण सांगायला लागते, हो मी जे सांगितलं की सुभेदारांचा वंश पुढे जाणार, तर सुभेदारांचा वंश पुढे नेणारी दुसरं तिसरं कोणीही नसून ही तुझी धाकटी सून नाही तर मोठी सून आहे. हे ऐकून तर आता इकडे अर्जुनला आनंद होतो, इकडे पूर्णाजीला सुद्धा आनंद होतो. पण या सगळ्यामध्ये आता प्रिया आणि इकडे अस्मिता या दोघींना तर मात्र खूपच जळफळाट व्हायला लागतो. दोघीजणी खूपच चिडतात आणि चिडलेल्या दोघीजणी या सगळ्यामध्ये आता इकडे खूपच रागारागाने पाहत असतात. त्याच वेळेला अर्जुन आता जोगतिणीकडे पाहतो आणि आता अर्जुन खूप खुश होतो, कारण काही का निमित्ताने होईना पण इकडे पूर्णाजी आणि आता कल्पना या दोघींना सायलीबद्दल वाटणारं प्रेम हे वाढणार असतं आणि सायलीबद्दलची त्यांची आपुलकी इकडे प्रियाचा नुसता जळफळाट होत असतो. त्यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, खरंच? यावरती जोगतीण म्हणते, इतकं सत्य नाही आहे तर सत्य अजून आहे. यावरती कल्पना म्हणते, सत्य? आता कसलं सत्य? त्यावरती जोगतीण सांगायला लागते, ही तुझी सून एकाच वेळेला एक नाही तर दोन.
आणि एक नाही तर दोन कुटुंबाच्या मध्ये आता म्हणजे दोन तुमची आता मुलं तर येणार, पण तुझ्या सुभेदारांचे वारस हे जुळे असणार आहेत. जोगतिणीने ही भविष्यवाणी केल्यावरती सगळेच जण खूप आता खुश होतात आणि या सगळ्यामध्ये आता इकडे जोगतीण सांगायला लागते, आणि अजून एक गोष्ट आहे, तुझी जी मुलगी परत आले. यावरती पूर्णाजी म्हणते अस्मिता. यावरती जोगतीण म्हणते नाही, अस्मिता नाही, तुझी मुलगी खरी मुलगी परत आलेली आहे ना. यावरती कल्पना आता सांगते प्रतिमा, प्रतिमा वंस, प्रतिमा या घरात परत आलेली आहे. त्यावरती जोगतीण म्हणते तिलासुद्धा जोगतीण प्रतिमाला बोलवते आणि प्रतिमाला सांगते तुझ्या आयुष्यात सुद्धा आता खूप मोठ्या उलघडी होणार आहेत. तू जे आपलं म्हणून चाललेली आहेस ना ते तुझं नाही आहे आणि जे तुझं नाही आहे ना ते तुझ्या जवळ आलंय, पण तुझ्या मनाला माहिती आहे की तुझं काय आहे. आणि या सगळ्यामध्ये तू तुझं जी गोष्ट मानती आहेस किंवा ज्या गोष्टीने तू आता अस्वस्थ होत आहेस त्या गोष्टीचा पाठलाग कर आणि जे खोटं आहे त्या खोट्याचा स्पर्धाफार्श कर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमाच्या डोक्यामध्ये विचार येतो, नक्की हिला कुणाबद्दल बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता प्रतिमा थोडीशी गडबडते आणि तोपर्यंत जोगती पुढे सांगायला लागते सायलीला की तुझ्या आयुष्यात दोन आता मुलांचा योग तर आहे, दोन जुळी मुलं तुला होणार आहेत, पण अजून एक खूप मोठी गोष्ट आता तुझ्या आयुष्यात होणार आहे आणि ती गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये आता तुझी खरी ओळख तुला मिळणार आहे. कारण तुला या सगळ्यामध्ये आता तुला तुझी खरी ओळख मिळणार आहे असं जोगतिणीने भाकीत केल्यावरती सायलीच्या चेहऱ्यावरती आनंद येतो आणि त्याच वेळेला आता इकडे ती सांगणार आहे तू अनाथ नाही आहेस, तुला तुझं हक्काचं घर मिळणार आहे आणि या सगळ्यामध्ये तुझं जे काही हरवलेलं आहे ते सुद्धा तुला सत्य मिळणार, तुझी ओळख तुला स्वतःला मिळणार आणि मुळातच या सगळ्यामध्ये तुझी ओळख तुला मिळवून देणारा दुसरा तिसरा कोणी नाही तर तो तुझा नवरा असणार आहे, नवरा. असं म्हटल्यावरती मग आता सायली खूपच खुश होते, जोगतिणीच्या पाया पडते आणि या सगळ्यामध्ये अर्जुन म्हणतो माझ्या बायकोची स्वतःची ओळख मिळवून देण्यासाठी मला जे काही करायचं असेल ते सगळं मी करेन, तुम्ही मला सांगा. त्यावरती जोगतीण म्हणते बाळा तुला स्वतःला काहीच करायची गरज नाही आहे, जे काही आहे ना ते नियती या सगळ्यामध्ये आता करवून घेणार आहे, तू फक्त निमित्त मात्र आहेस आणि हे निमित्त तू पूर्ण करशील याची मला खात्री आहे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन त्या दृष्टीने प्रयत्न करायला लागतो. काही झालं तरीसुद्धा आता सायलीला जर का तिची ओळख मिळवून द्यायची असेल तर या सगळ्यामध्ये आता आपण मदत नक्कीच करायची असं आता ठरतं. पण त्याच वेळेला इकडे सायलीची ही ओळख बाहेर पडण्यासाठी निमित्त मात्र ठरणार असते ते तिचं हक्काचं आता इकडे जे तुळशीपत्र आहे ते. त्यानंतर जोगतीण निघून गेल्यावर भागवत एकादशीचं पूजन होत असतं आणि त्याच वेळेला आता इकडे पूर्णाई सांगायला लागते अस्मिताचं बाळ लवकरच या जगात येणार आहे आणि त्यासाठी सुद्धा आपण पूजन तर करायला पाहिजे. पण जोगतिनीने जी काही भविष्यवाणी केलेली आहे अर्जुनच्या मुलाबद्दलची, त्याबद्दल सुद्धा आता विचार करणं आवश्यक आहे. सायलीच्या दृष्टीने सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होत असतात. पूर्णाईने सायलीच्या येणाऱ्या बाळासाठी सुद्धा पूजन ठेवण्याचं निश्चित केलेलं असतं आणि त्यामुळे सायली सुखावते. कशा का निमित्ताने होईना पूर्णाजी आणि कल्पना यांचा राग कुठेतरी हलका झालेला असतो आणि या दोघीजणी आता सायलीला या सगळ्यामध्ये स्वीकार करत असतात. त्यातच जोगतिणी दुसरी भविष्यवाणी खरी ठरते आणि ती म्हणजे या सगळ्यामध्ये आता सायलीला तिची खरी ओळख पटवून देणारा दुसरा तिसरा कोणी नसून तिचा नवरा असतो. कारण ज्या वेळेला त्या रात्री आता इकडे अर्जुन आपल्या रूममध्ये एंटर करतो त्यावेळेला सायलीच्या पायावरील जन्मखूण त्याला आता दिसलेली आहे आणि यानंतर जोगतिणीची एक एक करत सगळी भविष्यवाणी खरी होताना आपल्याला दिसणार आहे. हे सगळं घडत असताना आता इकडे जोगतिणीने सांगितल्याप्रमाणे अर्जुनने आपल्या बायकोला तिची खरी ओळख मिळवून दिलेली आहे आणि ही खरी ओळख ज्या वेळेला तिला मिळालेली आहे त्यावेळेला खऱ्या अर्थाने आता अर्जुनने जे काही केलंय ते सगळं सगळं आता जोगतिणीने म्हटल्याप्रमाणेच झालेलं आहे. नक्की काय घडलंय, कसं घडलंय किंवा या सगळ्यामध्ये आता सायलीला तिची खरी ओळख मिळवून देण्यामध्ये जोगतीण कशी यशस्वी ठरले, सगळं सगळं आता येणाऱ्या काही भागामध्येच कळणार आहे.